व पांडुरंगाच्या पंढरी नगरीचं सांस्कृतिक वैभव संपन्न करण्याच्या हेतूनं 30 एप्रिल 2012ला पंढरपूर नगर परिषदेच्या वतीनं सर्वसाधारण सभेत ठराव झाला आणि मागणीनुसार पंढरपूर MI तलावाशेजारील उपलब्ध जमीन आहे, सुमारे 10 एकर जमिनीची मागणी ती होती आणि तो प्रस्ताव शासनाकडे विचाराधीन होता. परंतु प्रशासकीय अधिकारी जनतेची फसवणूक करता करता विधानसभेचीही दिशाभूल करत आहेत असा आमचा ठाम आरोप आहे. पंढरपूर नगरीतील सुज्ञ नागरिकांनी पंढरपूरच्या आध्यात्मिक महानतेत अधिक भर पडावी या हेतूनं पंढरीतील सर्वपक्षीय नगरसेवक, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय संघटना, कार्यकर्ते यांनी या मागणीस बळ दिलं आणि हा ठराव याचं स्वरूप आता ज्या स्थितीत आहे, अर्धा अधुरं का असेना पण ते इथपर्यंत आणलेलं आहे. जर पंढरपुरातील सुजाण नागरिक याकडे लक्ष देणार नसेल तर इथला प्रशासकीय अधिकारी त्यांच्या हातात दिलेल्या सोन्याचं सुद्धा माती करणार, याचं हे उत्तम उदाहरण आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की जनतेचा 1 रुपयाचा निधीसुद्धा पंढरपूरला वितरित करताना आपण या अधिकाऱ्यांची मानसिकता तपासावी, या अधिकाऱ्यावरती वचक निर्माण व्हावा यासाठी कडक कारवाई करावी. या बुद्धभूमीच्या प्रस्तावात गेली 12 वर्ष आम्ही जनतेच्या पाठिंब्यानं या प्रशासनाला वेळोवेळी दिशा दाखवण्याचं काम करतोय आणि हा विषय पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. परंतु हे निर्डावलेले लोक गुपचूपपणे, गोपनीयपणे या विषयाला बाधा आणत आहेत. मी आपणाला विनंती करतो की गेली 12 वर्ष, 365 दिवस गुणिले 12 वर्ष, इतके दिवस आम्ही सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा करतोय. त्याचं फलित काय, तर आम्हाला 10 एकर जमीन देण्याऐवजी उपलब्ध असलेल्या 8.5 एकर जमिनीपैकी 4.5 एकराचा तुकडा आमच्या या प्रस्तावाला खंडित करण्यासाठी दाखवला जातोय आणि 4 एकर मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांसाठी 4 एकर जागा त्यातून देण्याचा घाट घातला जातोय. म्हणजे हे
ही जागा तुम्ही ट्रस्टच्या नावानं मागत असल्याची चर्चा समाजामध्ये आहे, खरं आहे?
ट्रस्ट नावानं मागण्याचं काही कारणच नाही. नगरपालिकेनं हा प्रस्ताव ठराव केलेला आहे. नगरपालिका ते डेव्हलप करणार आहे, तसा शब्द त्यांनी लेखी आम्हाला दिलेला आहे. आम्ही म्हटलं होतं तुम्हाला जर काय कमी पडत असेल तर आम्ही निधी देतो तुम्हाला.
पण बौद्ध भूमीसाठी मागणी केलेली जागा मंदिर समितीचे कर्मचारी मागणी करतात, त्यात काय सांगा?
तुम्ही अगदी हा 7 दिवसाचा बाहेर पडलेला प्रकार आहे. 14/9ला मागणी होते आणि 20/9ला मोजणी देऊन ताब्यात देण्याचा प्रयत्न होतोय. मंदिर समितीच्या कर्मचाऱ्यांच्या आवासासाठी, सर्व आस्थापनेतील कर्मचाऱ्यांच्या आवासासाठी जर ते 4 एकर जागा हडपत असतील संगनमतानं, का तर त्यांच्याकडे सत्ता आहे. म्हणजे कुंपण शेत खात आहे, कुंपण जर शेत खात असेल,
समाजातले अनेक नेते आहेत, ते तुमच्यासोबत आहेत का नाहीत काय?
पूर्वीपासून आहेत समाजातले नेते, म्हणजे ते आहेतच, पण पूर्ण पंढरपूरकरचे नेते आमच्या बरोबर आहेत. त्यांची लेखी पत्र, पाठिंब्याची पत्र आहेत. प्रशासकीय अधिकारी आता काम साधं आहे. या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी, उपअधीक्षकांनी उपलब्ध असलेली जमीन जिल्हाधिकाऱ्याकडे कळवायची की इतकी जागा शिल्लक आहे, इथे उपलब्ध आहे, ती वर्ग करायची, त्याचा स्वतंत्र.
तुम्ही प्रस्ताव एक मिनिट थांबा.
यापुढे आपला निर्णय काय?
प्रस्ताव किती एकर जागेचा दिला होता, त्यातले किती मंजूर झाले आणि आता काय होतं एवढं थोडक्यात सांगा.
हां.
ठीक आहे, आपण 10 एकर जागेची मागणी आहे,
हां,
आपली 10 एकर जागेची मागणी आहे नगरपालिकेसह. नगरपालिकेने 10 एकर जागा मागितली. नगरपालिका काय म्हणते, तिथं उपलब्ध असेल आणि आवश्यक असेल. आवश्यक किती सांगितली? 10 एकर. उपलब्ध किती आहे आता कळतंय आपल्याला, उपलब्ध किती आहे ती 8.5 एकर. मग 8.5 एकरपैकी मुख्याधिकाऱ्यांनी, नगर अभियंत्यानं काय केलं, रेगोट्या आखल्या आणि त्याच्यावरती ते क्षेत्र किती आहे काय लिहिलं नाही, आणि ही प्रस्तावित बुद्धभूमी म्हणून आमच्याकडे दिला आहे प्रस्ताव, पण शासनाकडे नाही. शासनाकडे पर्यावरण मंत्रालयात दिला, कचऱ्याचा टोपलीत असेल कदाचित.
ठरावामध्ये काय होतं?
नगरपालिकेने ठराव कधी केला आहे?
2012, 30 एप्रिल 2012ला त्रिसदस्यीय समिती नेमण्याचा सर्वसाधारण सभेचा ठराव आहे आणि 14/9ला उपलब्धतेनुसार आणि आवश्यकतेनुसार जितकी जागा आहे, 10 एकराची मागणी आहे, जेवढी उपलब्ध आहे तेवढी ही शासनाची जमीन असल्यामुळं शासनाकडे प्रस्ताव दाखल करावा असं ठराव केलेला आहे. आता त्या ठरावाची अंमलबजावणीचं काम कायदेशीररित्या आणि नैतिकदृष्ट्या मुख्याधिकाऱ्याचं आहे. मुख्याधिकाऱ्याने ही दिशाभूल करतोय. मुख्याधिकारी विधानसभेची दिशाभूल करतोय, जनतेची दिशाभूल करतोय, नगरसेवकांची दिशाभूल करतोय.
म्हणजे काय चाललं आहे?
यापुढची आपली भूमिका काय असेल?
भूमिका हीच आहे की आमचं आता 26/9ला पत्र दिलं आहे, आमरण उपोषणाची नोटीस दिलेली आहे त्यांना. उद्या उपोषणासाठी बसणार आहे आम्ही. हलगी नादासह उपोषण आहे 30/9ला. पंढरपूरकरांची स्थानिक जागा जी आवश्यक आहे आणि पंढरपुराच्या वैभवात भर घालणारी जी जागा आहे त्यातील एक इंचही जागा आम्ही दुसऱ्याला लाटू देणार नाही, हडप करू देणार नाही. त्यासाठी आम्ही आमरण उपोषण सुरू करीत आहोत.